36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गोळीबारातील गुन्हेगारी गँगचा शूटर आणि मोक्क्यामधील फरार आरोपी बारक्याला पुण्यामध्ये गुंडाविरोधी पथकाने बेड्या ठोकल्या. उपनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी फिर्यादी बरखा उज्जैनवाले याच्यावर फर्नांडिसवाडी नाशिक रोड परिसरामध्ये आरोपी मयूर बेत गँगचे टोळी प्रमुख मयूर बेत, संजय बेत, टक्कू उर्फ सनी पगारे, बारक्या उर्फ श्रीकांत वाकुडे, इर्शाद चौधरी, दीपक चाटे आणि गौरव गांडले यांनी फिर्यादी यांचा मुलगा राहुल उज्जैनवाले यांची माहिती विचारून शिवीगाळ करून फिर्यादी याच्यावर जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने पिस्तूल राखून 2 गोळ्या फायर केल्या. यामध्ये फिर्यादी बचावला आहे आणि त्याचवेळी आवाज ऐकून लोकांची गर्दी होऊ लागल्यामुळे आरोपी तिथून पळून गेला म्हणून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल झाला होता. या गुन्ह्याचे गांभीर्य ओळखत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्ह्याचा शोध घेण्याच्या सूचना दिलेल्या होत्या. त्यानुसार या गुन्ह्यातील आरोपी बारक्या उर्फ श्रीकांत वाकुडे हा कायम राज्य गोवा, उज्जैन, गुजरात या राज्यामध्ये फिरत असल्यामुळे त्याचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. परंतु 28 एप्रिल 2024 रोजी गुंडाविरोधी पथकाचे पोलीस हवालदार विजय सूर्यवंशी आणि पोलीस नाईक प्रदीप ठाकरे यांना आरोपीच्या मैत्रिणीकडून माहिती मिळाली असता तिच्याकडून माहिती मिळाली की गुन्ह्यातील आरोपी हा सध्या पुणे येथील हडपसर किंवा लोणीकंद परिसरात असू शकतो. ही माहिती गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते यांनी तात्काळ गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांना दिली असता वरिष्ठ अधिकारी यांनी गुंडा पथकास तात्काळ पुणे येथे रवाना केले व त्याबाबत मार्गदर्शन आणि सूचना दिल्या. यानुसार हडपसर पुणे परिसरामध्ये गुंडाविरोधी पथकाने जाऊन पूर्ण रात्रभर आणि दिवस आपली ओळख कोणालाही न सांगता वेषांतर करून पूर्ण पेहराव बदलून स्थानिक लोक आणि स्थानिक गुन्हेगार यांना भेटून आरोपीबाबत चौकशी केली असता आरोपी हा कधी कधी हडपसर तर पुणे या परिसरामध्ये दिसला, परंतु सध्या कोठे आहे याबाबत कोणतीही माहिती मिळाली नाही. त्यानंतर अधिक चौकशी केली असता आरोपी हा दारू पिण्यासाठी आणि रात्री फिरण्यासाठी कधीकधी लोणीकंद या परिसरात येत असतो अशी माहिती पोलीस पथक यांना मिळाली. त्यानुसार पोलीस पथक यांनी हॉटेल परिसर कटकेवाडी लोणीकंद येथे 29 एप्रिल 2024 रोजी रात्री सापळा रचला. यामध्ये आरोपी बारक्या उर्फ श्रीकांत वाकुडे पोलीस पथकाला दिसला, परंतु आरोपीनेही पोलिसांना पाहिले असता त्याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु गुंडाविरोधी पथक यांनी सिने स्टाईल आरोपीचा पाठलाग करून आरोपी बारक्या उर्फ श्रीकांत माणिक वाकुडे वय 34 राहणार नाशिक याला पकडून बेड्या ठोकल्या. तसेच गुंडाविरोधी पथक यांनी आरोपीला पुण्यावरून नाशिक येथे आणून पुढील तपासासाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले. तसेच गुंडाविरोधी पोलीस पथकांचे आणि अंमलदारांचे पोलीस अधिकारी यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. त्याचप्रमाणे ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखेचे डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी पोलीस अधिकारी ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, DK Pawar, Sunil Adke, Rajesh Savkar, Nivrutti Mali आणि सुवर्णा गायकवाड यांनी केली आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी क्राईम रिपोर्टर राशीद मुलतानी, नाशिक.